सियावर रामचंद्र की जय. रावणाच्या दरबारामध्ये एक एक मंत्री, एक एक सेनापती, एक एक सरदार रावणाला रामचंद्रावरती आक्रमण करावं, आघात करावं आणि संपवून टाकावं अशी वल्गना करत असताना, त्याचा अहंकार सुखावत असताना, या अहंकाराच्या वाढलेल्या फुग्याला सुईनं टोचण्यासाठी बिभीषण उभा आहे आणि बिभीषण म्हणतोय, थांबा दशानन थांबा, रामावर आक्रमण करावं असं कोणतंही सबळ कारण आपल्याकडे नाही. रावण म्हणतोय, अरे पण तो निघाला ना माझ्यावर आक्रमण करायला, त्याचं काय? त्याच्याकडे सबळ कारण आहे. रामाचा कोणताही अपराध नसताना तुम्ही त्याची पत्नी छळाने हरण करून आणली आणि आपल्या राज्यात ठेवली आहे. तो मागतोय काय? लंका मागतोय? तुमचे राज्य मागतोय? तुमचं धन मागतोय? नाही ना. रामाची मागणी काय आहे? बलपूर्वक छळाने माझ्या पत्नीचं हरण केलं आहे, ती मला परत देऊन टाक. रामाची बायको रामाला देऊन टाका, तो तुमच्या मागे लागत नाही. 25% नुकसान झालंय कशानं त्याचा तरी विचार करा. बिभीषण सांगतोय, सज्जन माणसं दुर्जनाला सल्ला देत असतात, चांगला सल्ला देत असतात, पण ऐकत नाहीत, ती जातच नाही ना मनातून. आपण कौन सबसे बडा, मैं खडा, मैं खडा तो सबसे बडा, हे असलं कधी जातच नाही डोक्यातून. आणि मी करू शकतो, मी संपवू शकतो ही धारणा रावण संपवते, लंका संपवते, राज्य संपवते. आता हे बघा तुम्ही, मीच संपवणार, मीच संपवणार. किती जण फिरतायत, काय देश जोडो म्हणतायत, काय की करो म्हणतायत, काय चोर म्हणतायत. चोर हे म्हणजे चोर रावण, ज्यानं रामाची बायको चोरली आणि तो हनुमानाला म्हणतोय चोरासारखा आत घुसला. चोर नेहमी आपली चोरी झाकण्यासाठी दुसऱ्याला चोर म्हणत असतो बरं का, लक्षात ठेवायचं. कांगावा करत असतो चोर, हा चोर आहे, तो चोर आहे, तो चोर आहे. आता तुम्ही लगेच याचा संबंध वोट चोर बीट चोरशी लावू नका, आणि लावला तर तुमच्या तुमच्या ह्याच्यावर लावा, माझा काय संबंध नाही. पण एवढं सांगतो की खरा मूळ चोर हा उगाचच कांगावा करून दुसऱ्याला चोर म्हणत असतो, चोरी यानं केलेली असते. बिभीषण म्हणतोय रामाचा कोणताही अपराध नव्हता, तो तुमच्या राज्यात येऊन तुम्हाला त्रास देत नव्हता, पण तुमची माणसं त्याच्या कामात विघ्न टाकत होती. खराला मारलं, दूषणला मारलं, मारीचला मारलं, आपली बहीण शूर्पणखेचं नाक कापलं. त्याचं कारण त्यांनी रामाला भय निर्माण केलं म्हणून आहे. आणि तुम्ही यांचं ऐकून त्याची बायको आणलीत. अरे नुसती बायको नाही आणली, आपला मृत्यू आणलाय सोबत.
हिंद अपनी मौत को लेके आए हो रावण, अपनी मौत को. जणू काळच Sita मातेच्या रूपाने लंकेत येऊन थांबलेला आहे. रावणा, हे समजून घे आणि मी सांगतोय ती कृती कर. युद्ध बिद्ध करायच्या भानगडीत पडू नकोस, ते तुला परवडणार नाही. नीती हे सांगते आहे की छळून बळानं आणलेली त्याची पत्नी त्याला परत करून टाकावी. रावण या सगळ्या विषयावर अहंकारामध्ये दर्पाने भरलेला असताना अचानक असं कोणीतरी Sita परत करण्याचा दिलेला सल्ला रावणाला रुचत नाही आणि अत्यंत रागात दरबार सोडून रावण निघून जातो आणि आपल्या महालात जातो. मरू दे हे सगळं म्हणून. रावण जात असताना बिभीषण तरी किती हटवादी बघा, सोडत नाही, तो रावणाच्या मागं मागं जातो. कारण बिभीषणाला ही योग्य संधी वाटते. काय असतं, आपला भाऊ मोठेपणात चार चौघात आपलं ऐकणार नसेल तर किमान महालात खाजगीत गेल्यावर तरी भावाला सल्ला देण्याचा अधिकार पोचतो. मग आपण महालात जाऊन सल्ला देऊ असं बिभीषणाला वाटतं. आणि अजून एक की त्याची पतिव्रता पत्नी मंदोदरी तिथं असेल आणि मंदोदरी सुद्धा त्याचं मन वळवण्यासाठी आपल्याला मदत करेल असं त्याला वाटतं. किमान आपल्या वहिनीची मदत घेऊ, दुसऱ्याची बायको आणणं बरं नाही, बायकोनं सांगितल्यावर तरी रावणाला पटेल आणि तो सीतामातेला सोडेल, लंकेवर घोंगावणारं संकट दूर करता येऊ शकेल. बिभीषणाला रावणाची चिंता होतीच, त्याला लंकेची चिंता होती. कारण राम जर लंकेवर चालून आले तर लंका उद्ध्वस्त झाली असती हे बिभीषणाला ठाऊक होतं. काही केलं तरी आपल्या राज्याचा विचार केला पाहिजे. लक्ष्मणाच्या बाबतीत हेच घडलं होतं Ramayan आच्या शेवटी, जेव्हा दुर्वासा ऋषी रामचंद्रांना भेटण्याचा आग्रह करू लागले आणि काळ बोलत असल्यामुळं रामचंद्रांनी कोणालाही आत पाठवू नको असं सांगितलं होतं. दुर्वासाने लक्ष्मणाला धमकी दिली, आत पाठवण्यात अयोध्या भस्मसात करून टाकील. तेव्हा लक्ष्मणाच्या मनामध्ये विचार आला, जीव माझा जाईल हरकत नाही, अयोध्या तरी वाचेल. आणि स्वतःच्या प्राणाचा त्याग करून लक्ष्मणाने अयोध्या वाचविण्यासाठी काळ आणि रामाच्या मध्ये चाललेल्या गप्पात व्यत्यय आणला होता.
त्यावेळेला भावाला काय वाटेल याचा विचार सुद्धा Lakshman आने केलेला नव्हता. तसं बिभीषण रावणाकडे जातोय, म्हणतोय अरे रामाला पराभूत करणं अशक्य आहे. बर, पराभव करायचा, युद्ध करायचं याला काही सबळ कारण असावं. असं सबळ कारण तुझ्याकडं नाही आहे, बळ तुझ्याकडं नाही आहे. मग अशा कारणरहित बलरहित रावणाने जर युद्ध करायचं ठरवलं आणि या युद्धात लंकेचं नुकसान झालं तर काय? आपला अपमान होणार आहे, आपल्याला प्रताडित करण्यात येणार आहे, प्रसंगी हाकलून लावलं जाणार आहे. याची कल्पना बिभीषणाच्या मनामध्ये असताना सुद्धा वहिनींची मदत घ्यावी आणि भावाला समजावून सांगावं म्हणून तो महालात जातोय. अर्थात रावण एवढ्या दर्पाने भरलेला आहे, अहंकाराने भरलेला आहे की तो कोणाचंही ऐकायला तयार होत नाही, ऐकायचं नाव घेत नाही. बिभीषण महालात जाऊन म्हणतोय की हे बंधू, अरे मला कितीतरी अपशकुनांनी सांगितलंय की लंकेचं काही खरं नाही. कल्पना आहे तुला, लंकेची अधिष्ठात्री देवता जिला लंका म्हणून आपण ओळखतो, श्रीलंका म्हणून आपण ओळखतो, त्या अधिष्ठात्री देवतेनंच हनुमानाला सांगितलं होतं, ज्या दिवशी एक वानर मला पराभूत करेल त्या दिवशी या लंकेच्या नायनाटाचा प्रारंभ होईल. अधिष्ठात्री देवता सांगते आहे की हनुमानाने पराभूत केल्यावर लंका संपायला लागेल, ते तरी समजून घे. आजपर्यंत या लंकेत येऊन कुणीही उत्पात माजवला नाही, इतका उत्पात एका वानरानं माजवलाय. लंकेत आग लागणे आणि भस्मसात होणे शक्य नसताना सुद्धा त्या गोष्टी घडल्या. आता लंकेत जे जे काही चिन्ह दिसत आहेत त्यात कोणतंही शुभचिन्ह दिसत नाहीये, सगळी वाईटच चिन्ह दिसत आहेत. अशा वेळी या अपशकुनांना सांगून तुला तुझ्या कर्तव्याची जाणीव करून देणं हे माझ्या कर्तव्याचा भाग आहे म्हणून मी सांगतोय. रावणाला प्रचंड संताप येतोय. संतापाच्या भरात असतानाच तिथे इंद्रजिताचाही प्रवेश होतो आहे आणि पुढे काय होत आहे ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.